जिल्हाकचेरी समोर शेतकऱ्यांचे आंदोलन, जिल्हाधिकारी यांच्या आदेशाची केली होळी. खरीप हंगाम 2024 मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी 30 जानेवारी 2025 रोजी पीक विमा कंपनीला एका महिन्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा करण्याचा आदेश दिला होता. मात्र कंपनीने आदेशाची अंमलबजावणी केली नाही. यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी दिनांक 10 मार्च रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाधिकारी यांच्या आदेशाच्या प्रतीची होळी करत आंदोलन केले. या आंदोलनाचे नेतृत्व शेतकरी पुत्र गोपाल अंबादास पोहरे यांनी केले. शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की लवकरात लवकर विमा रक्कम न मिळाल्यास पुढील टप्प्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनाची जबाबदारी विमा कंपनीवर राहील, असे त्यांनी स्पष्ट केले.
सन 2024मध्ये अकोला जिल्ह्यातील 4,33,668 शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत भाग घेतला आणि वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तींमुळे जिल्ह्यातील 2,98,192 शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्या अनुषंगाने आणि समितीचे अध्यक्ष या नात्याने जिल्हाधिकारी अकोला यांनी एक अध्यादेश काढून कंपनीला एका महिन्यात पीक विमा शेतकऱ्यांना द्या, शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा जमा करा असा आदेश काढला. परंतु त्या आदेशाला या HDFC general agro insurance कंपनीने केराची टोपली दाखवल्यामुळे आज आम्ही त्या जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशाची अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होळी करून स्थानिक प्रशासनाला जाग यावी असे आंदोलन केलेले आहे.